कर्जमुक्तीसाठी, आर्थिक लाभासाठी आणि धनवृद्धीसाठी अवश्य घ्या कार्तिक स्वामींचे दर्शन. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. सध्या कार्तिक महिना सुरू आहे आणि कार्तिक महिन्याचे धार्मिक पौराणिक महत्त्व लक्षात घेता या महिन्यात विविध उत्सवांची रेलचेल पाहायला मिळते. त्यात अगदी प्रतिपदेपासूनच विविध सण उत्सवांना सुरुवात होते. कार्तिक महिना हा धार्मिक महत्त्व जपणारा मास मानला जातो. कार्तिक महिना हा धार्मिक महत्त्व जपणारा आणि स्नान, दान, पुण्य तसेच विविध सेवांसाठी महत्त्वाचा असा महिना मानला जातो. आणि याच कार्तिक महिन्यात माता लक्ष्मी, माता पार्वती, श्रीहरी विष्णू आणि भगवान शिवांसोबतच कार्तिकेयांचे सुद्धा पूजन करणे महत्त्वाचे मानले जाते. याच कार्तिक महिन्यात ज्या काही सेवा उपासना केल्या जातात त्या सेवा उपासनांमध्ये सगळ्यात महत्त्वाची मानली जाते ती धनवृद्धिकारक, धनसमृद्धिकारक सेवा. ती कुठली तर ती जाणून घेऊया. धनवृद्धिकारक, धनसमृद्धिकारक मानली जाणारी सेवा अर्थातच त्रिपुरी पौर्णिमेला घेतले जाणारे कार्तिक स्वामींचे दर्शन. या कार्तिक स्वामींचे दर्शन त्रिपुरी पौर्णिमेला घेतले जाते. त्रिपुरी पौर्णिमेला तसेच कृतिका नक्षत्रावर यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. कार्तिक स्वामी हे विघ्नहर्ता गजाननाचे ज्येष्ठ बंधू तसेच शिवपार्वतीचे ज्येष्ठ पुत्र सुद्धा आहे आणि यांचा जन्मोत्सव साजरा होत असतो तो त्रिपुरी पौर्णिमेला.
श्री कार्तिकेय यांच्या दर्शनाचा योग हा कार्तिक महिन्यात पौर्णिमा तिथीवर कृतिका नक्षत्र असल्यास येतो. कार्तिक महिन्याच्या दिवशी ज्या काळात कृतिका नक्षत्र असेल त्या कालावधीमध्ये कार्तिक स्वामींचे दर्शन हे पुण्याचे मानले जाते. मात्र कधी कधी पौर्णिमा तिथीला कृतिका नक्षत्र येत नाही. यंदा ही पौर्णिमा तिथी पाच नोव्हेंबरला असून कृतिका नक्षत्र हे सहा नोव्हेंबरला आहे. म्हणून ज्यांना कोणाला पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे दर्शन घेणे शक्य झाले नसेल त्यांनी सहा नोव्हेंबर या दिवशी घ्यावे. अर्थातच कृतिका नक्षत्रावर दर्शन घ्यायला हरकत नाही. याचाच अर्थ ज्यांना पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यायचे असेल त्यांनी ते दर्शन पाच तारखेला जाऊन घ्यावे किंवा ज्यांना मग या कृतिका नक्षत्रावरच स्वामींचे दर्शन घ्यायचे असेल तर त्या व्यक्तींनी सहा तारखेला कार्तिक स्वामींना जायला हरकत नाही. कार्तिक स्वामी हे बल, बुद्धी, साहस, पराक्रम आणि यशस्वीता यांचे प्रतीक मानले जातात. सर्व शिवगणांचा प्रमुख सेनापती कार्तिकेयाला मानले जाते. या कार्तिक स्वामींच्या उपासनेमुळे व्यक्तीला ज्ञानसंपन्नता आणि यशकीर्ती मिळते आणि म्हणूनच या कार्तिक स्वामींचे दर्शन घेतल्याने व्यक्तीला धनसमृद्धी प्राप्त होते. आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्याचे, डोक्यावरील कर्ज असेल तर त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग सापडतात असा अनुभव अनेक लोकांच्या गाठीशी आहे.
जर तुम्ही आर्थिक अडचणीत असाल, डोक्यावर वाढतं कर्ज असेल तर अशा पर्वणी काळात कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊन प्रार्थना त्यांना अवश्य करावी, ज्या योगे पुढील वर्षभरात आर्थिक लाभ संभवतील. कार्तिक स्वामींचे दर्शन हे पौराणिक मान्यतेनुसार स्त्रियांसाठी वर्ज्य मानले जाते. मात्र या पर्वणी काळात अर्थातच कार्तिक महिन्यातील कृतिका नक्षत्रयुक्त पौर्णिमेला स्त्रियांना कार्तिक स्वामींचे दर्शन हे उपलब्ध होते. कुमार कार्तिकेय हा ब्रह्मचारी असल्याचे मानतात आणि म्हणूनच त्यांना कमंडलू, दर्भ, अठ्ठावीस रुद्राक्षांची माळ अर्पण केली जाते. कमळाची फुलं, पांढरी फुलं देखील या दिवशी त्यांना अर्पण केले जातात. ज्या भक्तिभावाने तुम्ही कार्तिकेयाला जे जे अर्पण कराल ते ते शतपटीने तुमच्याकडे वर्षभरात परत येईल अशी मान्यता आहे. कार्तिक स्वामी हे ज्ञान बुद्धिदाता मानले जातात. म्हणूनच ज्या विद्यार्थ्यांना ज्ञान आणि बुद्धी हवी असेल तर अशा विद्यार्थ्यांनी कार्तिकेयाचे दर्शन अवश्य घ्यावे व दर्शन घेताना दोन मोरपीस न्यावेत. हे दोन मोरपीस कार्तिक स्वामींना अर्पण करावेत व त्यातील एक मोरपीस घरी आणावा. ज्या रूममध्ये मुलं अभ्यास करत असतील त्या अभ्यासाच्या ठिकाणी ते मोरपीस भिंतीला लावावं, ज्यामुळे मुलांची कॉन्सन्ट्रेशन शक्ती वाढते, एकाग्रता वाढवून त्यांना विद्येत प्रावीण्य मिळते विद्येत प्रावीण्य मिळते. या दिवशी कार्तिक स्वामींचे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र पठण केल्यास लाभ होतो. या प्रज्ञा विवर्धन स्तोत्रामध्ये कार्तिक स्वामींच्या अठ्ठावीस नावांचा समावेश होतो. हे स्तोत्र अठ्ठावीस वेळा पठण केल्याने सिद्ध होते व पठणकर्त्याला ज्ञान, बुद्धी यांची प्राप्ती होते. या स्तोत्राच्या फलश्रुतीत अंतर्गत बुद्धी तर मिळतेच मिळते, सोबतच जर एखादा मुलगा बोलू शकत नसेल, बोबडे बोल बोलत असेल तर अशा व्यक्तीलाही वाणीचे दोष दूर करण्यासाठी या स्तोत्राचे पठण महत्त्वपूर्ण ठरते. म्हणून या दिवशी कार्तिक स्वामींच्या या स्तोत्राचे पठण आपल्याला मुलांकडून अवश्य करून घ्यायला हवे. तसे पाहता प्रत्येक व्यक्तीला दैनंदिन जीवनात बुद्धीची, बलाची आवश्यकता तर असतेच असते आणि ही बुद्धी प्राप्त व्हावी यासाठी जे हे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र बहु उपयोगी मानले जाते. याचे पठण अवश्य करावे. कार्तिक महिना या सेवेसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तुमची मुलं जर विद्यार्थी दशेत असतील तर त्यांनी रोज सकाळी आई वडिलांना, गुरुजनांना वंदन करून प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचे पठण केल्यास शिक्षणात प्रगती संभवते. असे हे कार्तिक स्वामीचे दर्शन पाच नोव्हेंबर आणि सहा नोव्हेंबर या दोन्ही दिवशी करता येणार आहे. शुभ मुहूर्तावर दर्शन करायचे आहे तर त्यांच्यासाठी शुभ मुहूर्त हा शुक्रवारी नऊ पंचावन्न पासून रात्री दोन वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंतचा असणार आहे. या दिवशी कालावधीमध्ये तुम्ही कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतात. कार्तिक स्वामींची मंदिरं आपल्या आजूबाजूच्या परिसरात पाहायला मिळतील. कार्तिक स्वामींचे दर्शन घेण्यासाठी जर कुठल्या मंदिरात जाणे आपल्याला शक्य नसेल तर तुम्ही जवळच्या श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रात जाऊन कार्तिक स्वामींचे दर्शन करू शकतात.
मंदिरात किंवा केंद्रात बसून कार्तिक स्वामींच्या मंत्राचा अर्थातच कार्तिक गायत्री मंत्राचा जप करू शकतात.
कार्तिक गायत्री मंत्र आहे ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमही तन्नो षष्ठ प्रचोदयात. तुम्ही या कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने जेव्हा केव्हा कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायला जाणार आहात तेव्हा तुम्ही सुद्धा आपल्या मुलांकडून ही सेवा अवश्य करून घ्यावी, ज्यामुळे मुलांना वाचस्पती होण्यास मदत होईल किंवा मुलांना जे काही विद्याभ्यासात अडचणी असतील, काही मुलांना बोलण्यात प्रॉब्लेम असतील, तर अशा सगळ्यांसाठी आवश्यक असलेली महत्त्वपूर्ण सेवा आपण नक्की करून घ्यावी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करावा. चॅनलवर जर आपण नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करावं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.